भारत माता की वंदे.
या प्रभागातीलच नव्हे तर संपूर्ण गावातील नागरिकांच्या अनेक वर्षांपासूनच्या प्रलंबित समस्या आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना, त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पुरस्कृत जे पॅनल या ठिकाणी उभं आहे, त्यामध्ये या वॉर्डमध्ये समाजमित्र आणि एक अत्यंत सामान्य परिस्थितीतील उमेदवार की प्रत्येक घराघरापर्यंत ज्यांचा परिचय आहे आणि कोणाच्याही हाकेला तात्काळ मदतीला धावून जाणारा माणूस म्हणजे चिंदूभाऊ उर्फ दत्तात्रय काळे, त्याचप्रमाणे सौभाग्यवती सुवर्णा सुरेश वागले हे दोन उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. सर्व नागरिकांना, मतदारांना मी विनम्र आवाहन करतो की खऱ्या अर्थाने या पिंपळगावचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी तरुणाच्या हाती आपण सत्ता सुपूर्द करावी आणि भारतीय जनता पक्ष, शिवसेना, RPI पुरस्कृत सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने आपण सगळ्यांनी विजयी करावं आणि खऱ्या अर्थाने आपल्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी प्रशासन त्यांच्या हाती सोपावं, हे मी अतिशय नम्रपणे सगळ्यांना आवाहन करतो.
पिंपळगाव शहरातील प्रथम नगर परिषद ही निवडणूक अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. आज वॉर्ड क्रमांक 8 मध्ये प्रचार करत असताना आमच्या पिंपळगावचे माजी शहराध्यक्ष, सर्वसामान्यांचं नेतृत्व दत्तात्रयजी काळे, त्याचप्रमाणे सुवर्णाताई वागले हे दोघंही यातनं प्रतिनिधित्व करत आहेत. तसं जर पाहिलं तर 2 वर्षापूर्वी आम्ही जो काही संघर्ष पॅनल नवे पर्व नवे पर्व युवा सर्व ही टॅगलाईन घेऊन आम्ही जो काही पॅनल त्या ठिकाणी तयार केला होता, त्याच्यामध्ये दत्तात्रयजी काळे त्या ठिकाणी उभे होते आणि अत्यंत निसटता असा 65 मतांनी त्यांचा पराभव झालेला होता. हीच गोष्ट लक्षात घेऊन पक्षाने त्यांच्यावर खऱ्या अर्थाने जो विश्वास दाखवला तो संपन्न होईल यात शंका नाही. परंतु पिंपळगाव नागरिकांच्या ज्या समस्या आहे, खऱ्या अर्थाने ड्रेनेज असेल, रस्ते असेल, लाईट असेल, आरोग्याच्या सुविधा असेल, या पुढच्या काळामध्ये पिंपळगाव नगर परिषदेच्या माध्यमातून आम्ही त्या पूर्ण करू आणि आम्हाला जो काही मतदारांचा प्रतिसाद मिळत आहे, नक्कीच यामधनं एक चित्र स्पष्ट आहे, दोघंही उमेदवार त्या ठिकाणी निवडून येतीलच. त्याचबरोबर आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर मनोजजी बर्डे हे मताधिक्यानी, फार मताधिक्यानी या नगर परिषदेचे पहिले नगराध्यक्ष म्हणून निवडून येतील, यात आमच्या मनात कोणत्या प्रकारची शंका नाही.
महाराष्ट्रामध्ये थेट नगराध्यक्ष पदाचा निवडणुकीचा जेव्हा जेव्हा निर्णय झाला तेव्हा नाशिक नगरपालिकेमध्ये डॉक्टर वसंतराव गुप्ते हे काँग्रेसच्या मातब्बर उमेदवाराचा पराभव करून निवडून आले होते आणि पिंपळगाव नगर परिषदेमध्ये पहिल्याच निवडणुकीमध्ये या ठिकाणी डॉक्टर मनोज बर्डे उभे आहेत. हा एक शुभशकून आहे, हे जनतेला मी आवर्जून सांगतोय.